नमस्कार मित्रांनो, आपल्या marathicorn YouTube चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वप्रथम अपडेट मिळायला सुरुवात होतील. तर मित्रांनो, आज आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत, तर नक्की या व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, रबी पीक विमा हा भरणं चालू झालेला आहे आणि या अंतर्गत जर तुम्ही रबी पीक विमा हा भरला नसाल तर लवकरात लवकर हा पीक विमा भरून घ्या. आणि जो काही हा पीक विमा आहे हा राज्य शासनाच्या माध्यमातून 1 रुपया अंतर्गत हा पीक विमा भरला जात आहे. आणि जर तुम्हाला हा पीक विमा भरायचा असेल तर मी एक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओ टाकतो की तुम्ही स्वतः बी तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून किंवा लॅपटॉपच्या माध्यमातून सुद्धा पीक विमा भरू शकता. आणि याच अंतर्गत जो काही जून 2023चा GR आहे तो सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये दाखवणार आहे व्हिडिओमध्ये की त्याच अंतर्गत 1 रुपयामध्ये हा पीक विमा भरला जात आहे आणि याच माध्यमातून हा रब्बी पीक विमा भरला जात आहे. तर यासाठी लवकरात लवकर हा पीक विमा भरून घ्या. तर मित्रांनो, जो काही हा GR आहे तुम्ही पाहत असाल की हा GR आहे बघा 2023 जूनचा आहे की सर्वसमावेशक पीक विमा योजना राबविण्यास मान्यता देण्याबाबतचा GR आहे. तर हा GR तुम्हाला याच्यासाठी दाखवत आहे की शासनाचा जो काही निर्णय होता म्हणजे सन 2023 आणि 24च्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये घोषित केल्याप्रमाणे शेतकऱ्यांना केवळ 1 रुपये भरून पीक विमा योजनेचा लाभ देण्याकरिता सर्वसमावेशक पीक विमा योजना ही योजना सन 2023 आणि 24 पासून राबविण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर जो काही हा पीक विमा आहे हा 1 रुपयामध्ये भरला जात आहे आणि याच माध्यमातून तुम्ही लवकरात लवकर तुमच्याकडे जर तुम्ही जर स्वतः तुम्हाला इन्फॉर्मेशन काही कळत असेल तर तुम्ही तुमच्या स्वतःच्या मोबाईलवरतून भरू शकता किंवा जवळच्या CSC centre किंवा आपले सरकार सेवा केंद्रावरती जाऊनसुद्धा तुम्ही हा लवकरात लवकर पीक विमा तुम्हाला भरून घ्यायचा आहे. तर सदर जी काही योजना आहे अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकासाठी विमा क्षेत्र घटक म्हणजे एरिया अप्रोच धरून केंद्र शासनाच्या वेळोवेळी निर्गमित होणाऱ्या या मार्गदर्शक सूचनाप्रमाणे खरीप व रब्बी हंगामाकरिता राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे खरीप हंगाम आणि रब्बी हंगाम या दोन हंगामाकरिता जो काही हा पीक विमा आहे हा राज्य शासनाच्या माध्यमातून असो किंवा केंद्र शासनाच्या माध्यमातून असो हा पीक विमा शेतकऱ्यांसाठी भरला जात आहे. तर याच अंतर्गत जर पीक विमा भरला नसेल तर लवकरात लवकर हा पीक विमा भरून घ्या, कारण की जी काही लास्ट डेट आहे ती लवकरच येऊन जाते. म्हणजे आपण म्हणतो की आज भरू उद्या भरू, पण जर वेळ हा निघून गेला तर लास्ट डेट ही यायला काही टाईम लागत नाही आहे. तर त्याच्यामुळे लवकरात लवकर हा पीक विमा भरून घ्या. याच्यासाठीच आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण हा व्हिडिओ बनवला आहे की रब्बी पीक विमा हा चालू झालेला आहे आणि याच अंतर्गत जो काही समजा गहू असेल, तसेच ज्वारी किंवा हरभरा अशा प्रकारचा जो काही हा आताचा जो काही हा रब्बी पीक विमा चालू झालेला आहे, या अंतर्गत तुम्ही भरू शकता. तर अशा प्रकारे आपण एक छोटासा अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न केला आहे. तर आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की नातेवाईकांना, मित्रांना शेअर करायला विसरू नका व तसेच आपल्या शेतकरी बंधूंना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.